मित्र हो, नमस्कार. केंद्रात सत्तेवर असलेल्या मोदी सरकारची काल 11 वर्षे पूर्ण झाली. मला वाटत होतं 11 वर्षे पूर्ण झाली म्हणून हे 11 खोट्या गोष्टी सांगतील, पण त्याने 11पेक्षा जास्त खोट्या गोष्टी सांगितल्या. 11 वर्षे त्यांची यशस्वी गेलेली आहेत ही पहिली गोष्ट. आणि त्याचं कारण हे असं की ह्यांनी जो 11 घरातला खेळ मांडला तो खेळ त्याने जिंकला, पण समोरच्या बाजूला जो स्पर्धक असावा लागतो तो स्पर्धक नव्हता, फक्त त्याची सावलीच होती. म्हणजे एका अर्थाने हा रडीचा डावा. 11 वर्षामध्ये यांनी जे जे केलं किंवा जे जे करणार असं सांगितलं होतं त्याच्यावर कोणीही शहाण्या माणसाने नजर टाकावी, म्हणजे घोषणा काय होते आणि वास्तव काय आहे ह्याच्यातलं अंतर आपल्याला कळेल. मुळात BJP सत्तेवर आली ती एक अतिशय मोठी घोषणा करत, आम्हाला निवडून द्या, आम्ही काळा पैसा हुडकून काढू आणि तो प्रत्येक नागरिकाच्या नावावर 20-25 लाख रुपये या पद्धतीने ठेवू. लोक खुश झाले, आपल्या नावावर 25 लाख रुपये येणार, आपलं दारिद्र्य संपणार, आपण लाखोपती होणार या आशेने त्याने भरभरून मतं दिली. पण त्यानंतरच्या 5 वर्षात मोदी सरकारने 5 पैसेसुद्धा हुडकून काढले नाहीत आणि परिणाम ते हुडकून काढले नाहीत म्हणून लोकांच्या नावावर सुद्धा 5 पैसे आले नाहीत. त्यांनी आणखीन एक मोठी घोषणा केली होती की 10 वर्षामध्ये भारत महासत्ता होणार, जगातली दुसरी, तिसरी, चौथी आर्थिक सत्ता होणार. आणि आजही ते सांगतायत की आम्ही महासत्ता होण्याच्या जवळ गेलेलो आहोत. 15 दिवसापूर्वी तर घाई गडबडी करून नीती आयोगाने भारत चौथ्या क्रमांकावर गेला आणि त्यांनी जपानला मागं टाकलं हे सांगितलं. पण जेव्हा जगभर छितू व्हायला लागले तेव्हा त्याने आपलं विधान मागे घेतलं. आपण क्षणभर मान्य करू की भारत महासत्ता होणार. जर जो देश महासत्ता असेल किंवा महासत्ता होण्याकडे चालला असेल तर त्या देशामध्ये 81 कोटी लोक असे कसे तयार होतात की ज्यांना सरकारने धान्य पाठवल्याशिवाय जगताच येत नाही. 11 वर्षे पूर्ण करताना मोदीने ही गोष्ट अधोरेखित केली की आमचं सरकार किती भारी आहे, आम्ही 81 कोटी लोकांना मोफत धान्य देतो. जिथे मोफत धान्य घेऊन आपले श्वास राखणारे लोक असतात तो देश महासत्ता असतो का? आणि त्या देशातले लोक हे स्वावलंबी असतात का? याचा विचार कोणी करत नाही. जसे जसे तुमचे मोफत खाणाऱ्यांची संख्या वाढेल तसे तसे तुमच्या देशाची अधोगती चालू झाली असं समजायला पाहिजे. पण हे लोकांना भूलभुलैया करण्यासाठी आपण महासत्ता झालो असं सांगतात. पुन्हा ही गोष्ट मान्य करू, आर्थिक अंगाने भारत महासत्ता झाला म्हणजे देशाचा आर्थिक विकास वाढला. जर आर्थिक विकास वाढला हे सत्य असेल तर तो ह्या 81 कोटी लोकांचा वाढलेला आहे का? तर तसं पण आपल्याला दिसत नाही. जगातल्या सगळ्या संशोधन संस्था, देशातल्या संशोधन संस्था सांगतात की आपल्या देशातली 80% संपत्ती ही 5-10 लोकांच्या हातात आहे आणि 80% लोकांच्या हातामध्ये 15 ते 20% संपत्ती आहे. संपत्ती वाढली पण ती कोणाची वाढली? 11 वर्षे सातत्याने मुठभर भांडवलदारांची संपत्ती वाढलेली आहे. कारण भारताच्या इतिहासामध्ये भांडवलदारांच्या हातामध्ये देशाची साधन सामग्री, नैसर्गिक सामग्री मोठ्या प्रमाणात देण्याचा प्रकार यापूर्वी कधीही घडला नव्हता. आपल्याला अशी एक पण गोष्ट सांगता येत नाही जी सरकारच्या मालकीची होती पण आता भांडवलदारांच्या मालकीची झालेली आहे. कोणती गोष्ट सांगू शकतो आपण? ना रस्ता, ना हवा, ना पाणी, ना जंगल, ना झोपडपट्ट्या, ना रस्ते, ना शिक्षण, ना आरोग्य. हा महासत्ता बनलो बनलो असं टिऱ्या बडवणाऱ्या देशाच्या हातामध्ये त्याची कोणती संपत्ती राहिलेली आहे? याचा अर्थ असाच नव्हे की 5 लोकांची संपत्ती वाढते म्हणून देश महाशक्तिमान झाला. झाला असेल कदाचित, पण आपण लोकांची दिशाभूल करता कामा नये. आपण हे केलं ते केलं, 11 वर्षे आपण लोकशाहीच्याच वापराने लोकशाही संकोच करण्याचा कार्यक्रम केलेला आहे. वापर लोकशाहीचाच केला. कुणी हुकुमशाह म्हणू नये ना, कुणी एकाधिकारशाही म्हणू नये. लोकशाहीचा वापर करून यांनी संविधानात्मक संस्था आहेत त्या दुबळ्या केल्या, त्यांच्यावरचा विश्वास संपवला. लोकशाहीचा वापर करूनच यांनी सगळे आंदोलनं संपवले. 11 वर्षात एक आंदोलन इथे उभा राहिलेलं नाही परिवर्तनाचं. 11 वर्षात BJPच्या विरोधातला एक पक्ष सक्षम झालेला नाही, कारण 11 वर्षे पक्ष फोडण्याचं काम, कलंकित लोकांना भाजपमध्ये घेण्याचं काम, त्याला ईडीची भीती दाखवण्याचं काम आणि या सगळ्यांच्या जोरावर एक हाती सत्ता घेण्याचं काम चालू आहे. आणि त्याला तुम्ही म्हणता की 140 कोटी लोकांनी आम्हाला आशीर्वाद दिला आहे. लोकांना माहिती आहे का आशीर्वाद कशाला म्हणतात आणि शाप कशाला म्हणतात? इतक्या वाईट अवस्थेमध्ये लोक आहेत.
आपण देशाला स्वास्थ्य दिलं म्हणतो, पण हा मणिपूर 5-6 वर्षापासून धगधगतो काय? काश्मीरमधली धग का थांबत नाही? असे अनेक प्रश्न आहेत की त्या प्रश्नातून आपण कोणत्या परिस्थितीमध्ये गेलो आहोत हे लक्षात येतं. कोणत्या अल्पसंख्याक समाजाला जगण्यासाठी सुरक्षितता वाटते? कोण आणतं लव जिहाद इथे? कोण आणतं इथे मॉब लिंचिंग? इथे कोण अस्पृश्याच्या डोक्यावर लघवी करतं? हे चारित्र्य देशाचं असं का घडत चाललेलं आहे? लोक रोजगार मागतात, आपण त्यांना मंदिर देतो. लोक आत्मसन्मान मागतात, त्यांना फुकटचं संडास घ्या म्हणतो. लोक चांगलं शिक्षण मागतात, त्यांना खिचडी घ्या म्हणतो. ही कोणती राजनीती आहे आणि हे आपल्याला कुठे घेऊन जाणार आहे? हा एक गोष्ट त्यांनी सातत्याने चालवली, ती म्हणजे आपल्याला हिंदू राष्ट्राकडे जायचं आहे, आपल्याला हिंदुत्वाकडे जायचं आहे. आणि त्यासाठी अशी काही त्यांनी प्रतीकं तयार केलेली आहेत की त्या प्रतीकाला गार वारा जरी लागला तरी राष्ट्रद्रोह होतो. राष्ट्रप्रेमाच्या कल्पना बदलल्या आहे. सामान्य माणसाला प्रश्न पडला आहे, कुणाविषयी काय बोललं पाहिजे आणि काय नाही बोललं पाहिजे. सरळ तुम्ही राष्ट्रद्रोहांच्या यादीमध्ये जाता. आता याच गोष्टी घेऊन यांना 47पर्यंत सत्ता टिकवायची आहे. ते टिकवतील, पण अशी तंत्र असल्यानंतर कधी युद्धाचं कारण, कधी मंदिराचं कारण, कधी नावावर पैसे ठेवण्याचं कारण, कधी सक्षम भारताचं कारण, कधी स्वच्छ भारताचं कारण. भारत स्वच्छ झाला असं कसं म्हणायचं? निम्म्यापेक्षा जास्त भारतामध्ये पिण्याचं पाणी नाही, टॉयलेटसाठी पाणी कुठून आणतील ते? आणि हे 81 कोटी, जर लोकसंख्या 140 कोटी मानायची ठरली तर हे 81 कोटी यांना जर सरकारचे धान्याचे मनी ऑर्डर आले नाही तर हे जगू शकणार नाहीत. असं कसं झालं की तुम्हाला जगण्याची साधनच गेली, तुमचा रोजगार गेला, तुमचा आत्मसन्मान गेला. असा देश कसा काय महासत्ता होऊ शकतो? पण हा एक ट्रॅप आहे. लोकांच्या प्रश्नाऐवजी त्यांच्या भावनांना, त्यांच्या श्रद्धांना गोंजारायचं आणि देश बलवान झाला असं सांगायचं. गेल्या 5 वर्षात किती सांस्कृतिक संघर्ष झालेले आहेत? सनातन विरुद्ध असनातन, उत्तर विरुद्ध दक्षिण, अल्पसंख्याक विरुद्ध बहुसंख्याक, चित्रपट विरुद्ध चित्रपट, चित्र विरुद्ध चित्र.
मला वाटतं एखादा राजकीय पक्ष 11 वर्षे यशस्वीरित्या सत्तेवर राहतो ही महत्त्वाची गोष्ट आहे, पण तो काय सांगत सत्तेवर आला आणि तो आता काय करतो आहे आणि असंच पुढे हे चालू द्यायचं आहे का, याचा विचार लोकांनी करायचा आहे. पण हे 81 कोटी लोक जे शासनाच्या सिलेंडरमधूनच श्वास घेतात ते असा विचार करतील का? ह्या एवढ्या लाडक्या बहिणी दर महिन्याला 1,500च्या मालकीण होतात, त्या विचार करतील का? हे स्वस्तात थाळ्या खाणारे लोक हे असा विचार करतील का? आणि दुर्दैव असं आहे की यांनी जर विचार केला नाही तर सगळ्यात मोठं नुकसान लोकशाहीचं होतं आणि लोकशाहीचं म्हणजेच एका अर्थाने लोकांचं होतं. हे आपण पुन्हा पुन्हा समजून घेऊया, पुन्हा पुन्हा त्याचा विचार करूया. भूल भलैयांना बळी पडू नये. हे कोण सरकार स्वतःच्या खिशातले पैसे देत नाहीत, तुमच्या आमच्या खिशातलेच पैसे असतात. त्यामुळे सरकारला आपण सांगायला पाहिजे की तुम्ही आम्हाला भाकरी पाठवू नका, भाकरी मिळवण्याची हिंमत, स्वाभिमान आमच्यामध्ये तयार करा, तर देश महाशक्ती होईल, तर देश सुजलाम सुफलाम होईल. मला वाटतं पुढच्या वर्षी 12वं वर्ष येईल, त्याच्या पुढच्या वर्षी 13वं येईल. त्यांचा तरी 50 वर्षाचा प्लॅन आहे. सत्ताधीश काही प्लॅन करू शकतात, पण लोकांनी जर आपला अंकुश त्यांच्यावर ठेवला नाही तर ते मोकाट सुटतील. असं घडू नये अशी आपली सर्वांची अपेक्षा असायला पाहिजे. धन्यवाद.